मुंबईत बस अपघात. लालबाग येथे बेस्टच्या बसनं 9 जणांना चिरडलं. अपघातामध्ये एका तरुणीचा मृत्यू. अपघाताचं कारण प्रवाशांसोबत चालकाचा वाद. पुण्यात 2 हत्या. पुण्यात कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. एकाच दिवशी 2 हत्या झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. यामध्ये मृतांमध्ये एक माजी नगरसेवक आणि दुसरा फायनान्सर आहे. माजी नगरसेवकावर झालेल्या गोळीबाराचे CCTV footage सुद्धा समोर आले. जायकवाडी धरणातील पाणी साठा 87% झालाय. कुठल्याही क्षणी पाणी सोडलं जाऊ शकतं. गोदाकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा त्यामुळे देण्यात आलाय. हिंगोलीत पावसाचा जोर कमी झाल्यानं पूर ओसरलाय. पुरामुळे झालेल्या नुकसानीची माहिती समोर येते. चिखल काढण्याचं काम सध्या सुरू आहे. पावसाचा जोर कमी झाल्यानं मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतपिकांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. शेतकऱ्यांनी विमा कंपनीला मर्यादित वेळेत नुकसानाची माहिती कळवावी असं आवाहन करण्यात आलंय. पुण्यातील नारायणगाव उपबाजार केंद्रात कोथिंबीर आणि मेथीला विक्रमी दर मिळाले. कोथिंबीरीच्या एका जुडीला 200 रुपये तर मेथीच्या एका जुडीला 110 रुपयांचा दर मिळालाय. उद्धव ठाकरे विरुद्ध याचिका दाखल करणाऱ्याला हायकोर्टाचा दणका. भरपाई म्हणून 2 लाखांचा डीडी मातोश्रीवर जाऊन देण्याचे आदेश. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आमदार नितेश राणेंवर अहमदनगरमध्ये गुन्हा दाखल. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आयोजित मोर्चात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाबाबत संभ्रम अजूनही कायम. वाढदिवसाच्या बॅनरवर शरद पवारांचे फोटो दिसून येत आहेत. तर रक्षा खडसे म्हणाल्या की नाथाभाऊंचा भाजप प्रवेश हा व्यक्तिगत विषय आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा महाराष्ट्र दौरा आजपासून सुरू झालाय. कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन त्या घेणार आहेत. त्यामुळे मंदिर 4 तास सामान्य भाविकांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. श्रावणी सोमवारी महादेवाच्या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. तसंच जेजुरीच्या सोमवती यात्रेला खंडेरायाच्या भक्तांची सुद्धा मोठी उपस्थिती. ग्रामीण महाराष्ट्रात बैलपोळा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. बैलांना सजवून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते.
निशांत कुमार आणि प्रीती पाल यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. प्रीती पालनं 200 मीटर शर्यतीत कांस्य पदक मिळवलंय, तर निशांत कुमारनं हाय जंपमध्ये रौप्य पदक मिळवलंय. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.